मला आणि तुम्हाला आनंदाची बातमी सांगायची.
काय सर?
आता आपल्या सुनबाईला दिवस गेलेत, पहिली पोरगी आहे.
हा.
आता देवाने पटकन पोरग द्यावं एखादं, म्हणजे टेन्शनच गेलं म्हणलं,
हा ती महत्वाचं आहे बाबा. पोरग झालं ना म्हणजे त्याचं बी सीनच गेला म्हणायचं.
टेन्शनच गेलं. मग लोकांच्या बाया नुसते हिनवीत राहत्यात, तुया सुनाला पोरगी झाली, तुया सुनाला पोरगी झाली. आता नातू झाल्यावर कशी हिनी त्यान काय मग.
ए, तुला काय हिनवायचं तर? आणि तुला एक सांग का, काय होतं आता त्या पोरीला बी लई दोष देण्याचा उपयोग नाही, कोणत्या आपल्या सुनबाईला बी.
हा म्हणजे का बरं काय झालं दोष द्यायचं?
आता काय मला तू सांग, आता समजा पोरग होणं किंवा पोरगी होणं काय तिच्या हातात आहे का ती?
हा तिच्या हातात असू अगर नसू, पण मला पोरग पाहिजे बाय, नातू पाहिजे, मला नाही माहिती.
अरे तुला पाहिजे म्हणजे काय, ती काय आता देवाची देणगी ती.
नाही मग मला नाही माहिती, नातू नसल्यावर मग मी सोडून द्यायला लावीन पोराला तिला.
असं काय उलट्यात नको घुसत जाऊ कुंकड बी.
उलट्यात म्हणजे
पण गेलेत ना दिवस होईन बाबा, पोरच होईन.
हा पोरगच होईल. चांगलं चांगलं बोला, चांगलं बोलल्यावर चांगलं होत असते.
हा आपण मोकारी काय उद्योग वाढू नको, नाही तर तू अशी फटकाळे का मोकार त्यांचा परपंचच करशील खेळ काही.
अहो मी कशाला काय खेळ करू,
हा माया परस्पर काही उद्योग करायचे नाहीत.
मी नाही करत उद्योग फिद्योग.
नाही तर आधीच बायांना सांगून ठेवा, आता माया सुनाला असं झालंय तसं झालंय दुनिया कर बाबा आधीच.
आणि मग मला नातू होणार आहे म्हणल्यावर मग लोकांना कळणार नाही काय?
एक काम करते का, मी दौंडीवाला आणतो, मग तू त्याला 2 रुपये जाऊ दे माझे गेले तर त्याच्या बरोबर त्याला पुढे वाजवायला लावायचं आणि तो मग चलून द्यायचं मागं राटा.
बोलावं का नाही काय नाही घरामध्ये, काय मला काय कळतच नाही. तेच म्हणलं ना, घरात बोलावं का नाही आज झालं मला.
काय झालं आणि काय वागते काय, तू बारीक राहिली वर आणि जरा शिकलेली ना.
तुम्ही ग बसा, इथं नातू लागतोय सगळ्या बायांकडं, त्यांच्या सुनांना नातवंड येतं.
अरे आता मला नाही वाटत काय मला नातू असावा का तुलाच वाटत एकट्याला?
मग तुम्हाला वाटत असेल तुमच्या जीवाला तळतळ लागली असती उशीक तरी.
पण त्या कारणाने आताच काय गरज नाही पडली त्या उद्योगा वाचून. होईन तेव्हा कळणच ना काय होईन ती.
तुम्ही ना होईन तवाचा नका विषय करू इथं. मी दादाला सांगते ना आता सोनोग्राफी करून आणणार, मला लगेच खुशखबरी पाहिजे.
नाही ना ती पोरं तुझ्यासारखंच आहे,
काय पोर तुझ्यासारखंच आहे मग.
आईच्या पात्रा आड नका उद्योग काय करू. त्या त्या पोरीला काय जर का ढुसफुस केली माझ्या कानावर आली तर मग तू येईन मी.
मग का बायकोच्या बाजरात राहायचं काय त्याने? आणि तिला का ढुसफुस केली ती आम्ही?
हा नाही तर तुझ्या दाद्या नाही घरात आणि तू बी नाही.
हा दाद्या नाही घरातून, तो बी नाही घरात.
तसे का म्हणा धंद्याची.
काय
नाही ना काय नाही.
का म्हणा धंद्याचे?
अरे उठल्यापासून काय तू घरातलं सोडून कोणचं काम करते का? लागा त्या पोरीच्या हाताला दम नसतोय.
आणि मग मी घरातलं काम करते आणि ती काय करते?
ती मग आता बाहेरचं काय गुरांचं याचं कोण करते?
बरं आहे भाऊ, तुमच्या संग तोंडच नाही लावू शकत माणूस.
तुला त्या मशीनला खायला टाकायचं तरी माहिती का कावा?
मग कोण टाकीत?
आता ती पोरगीच टाकी तिला का?
हा काही बी आपल्या एखाद्या दिवशी टाकलं म्हणजे लगेच झालं ते टाकीत ते टाकीत.
आणि मला एक सांग, खायला ती घालायला दूध लागत प्यायला मात्र 2 टाइम असं.
मग
अरे तब्येत जरा कमी कर.
काय तुमच्या काय बापाचं गेलं?
अरे माया नको जाऊ दे.
मग तुम्ही काय तारास घेतला?
माया नाही, माया बापाचं गेलं काय बोलली मग? काय तुझ्या बापाची घरी म्हशी तर काय?
टुपलेट करंट मारती काय तुमची?
आईला मला वाटलं चांगलं पोटरपाना दिलाय, म्हणजे मायाच बापाच्या घरचं खाती सगळं आणि वरून म्हणते माया काय बापाचं गेलं.
करंटच लेट लागतोय, काय करावा माणसाला.
नाही चलू दे राठा, असंच बसून राहायचं, अजिबात हालायचं नाही.
कायचा मग असंच बसून राहीन.
आणि उद्योग वाडीत बसायची, त्याला काय होईन, याच्या सुनाला काय होईन, कोणाच्या वाडीवरचे कोणाचं काय झालंय,
कायचे मग बरोबर आहे. मग माझ्या मैत्रिणी सांगा आम्हाला नातवंड झाले तर मग मला बी नातू पाहिजे ना.
गावातले बी बोलीत जायचे इकडं, म्हणजे गावातलं बी कळन.
येतात अहो, फिरत फिरत येतात ना.
मग त्याशिवाय काय तू तिला ही करते काय मग?
मी पण जात असते ना कधी मध्ये, त्याच्यामुळे मग त्या बी येतात इकडं.
तुला सांगू का आता, ह्याच खोडीनी ना खेळ करती.
सांगू का आता? तुम्ही ना तोंड बंद केलं तर बरं होईल आणि आपला आपला कामधंदा बघितला तर बरं होईल.
मी चालू गावात कामधंदा बघायला,
गावात लय काम करून दमले तुम्ही.
माय काम आहे तसं मला आहे ना ती कुपानंती आणायची.
कुपन जाणार चालेल नक्की.
आणि मग काय दुसरं आणायला चालू काय?
काय माहिती काय भरोसा आहे तुमचा.
पैसे देते म्हणली ना?
ठेवली काय माझ्याजवळ?
हा हा, तसं तुझ्याकडे कोण देतंय मग? ही एक काम कर, तुला खोकल्याचं औषध आणू का येत?
काय गरज नाही, मी माय ऑनलाईन मागवीन.
हा ऑनलाईन?
हा
आणि ती औषध येतं काय ऑनलाईन?
सारं येतं ऑनलाईन.
ते क्वाटरी बिटरी येतात का?
येतात ना, मागू का? पिता का?
नाही नाही, येत असलं तर
कोणती मागू? देशी, डॉक्टर बरांडी, अजून काय म्हणतात त्याला, सरमाड, काय अजून काय, हातबट्टी,
काय नको मागू ग बस, आपल्याला काय नाही लागत. ती तुला माहित असेल, मला नाही सांगता यायचं.
कोणती लागती?
खोकल्याचं औषध म्हणलंय मी तुला.
तुम्ही म्हणले क्वार्टर येते का?
हा मग ती क्वाटरी सारखी बाटल्या नसतात का? तुया काय एडीच्या नादी तुला कवर सांगून उद्योग करून मोकार बसायचं डोक्याचं खोराक
लय शहाणे जसे. नाही नाही, लय शहाणे पडले जसे मला लागलंय सांगायला.
तुला.
पायल, ए पायल,
काय हो आई? आले आले.
लवकर ये.
काय हो?
मी म्हणलं सोनोग्राफी करून ये जरा जाऊन.
हा येते ना.
कवा लगेच?
लगेच?
हा दादाला बोलून घे.
हा.
येईनच, बोलवायची काय गरज आहे आता, येईनच त्यो.
अहो पण ते अपॉइंटमेंट नाही ना घेतलेली सोनोग्राफी.
कायची काय रे अपॉइंटमेंट लागत तिथं जाऊन नंबरला लागलं का लगेच हे होतंय. सोनोग्राफ्या काढून भेटायच्यात. आमच्या टाइमला नव्हत्या बरं का सोनोग्राफ्या, आता तुमच्या टाइमला आल्या सोनोग्राफ्या. पण जाऊन तेवढी करून या आणि लवकर खुशखबरी सांगा बाई.
हा हा बोलवते यांना आणि जाऊन येते.
हा येईनच आता, ते बोलवायची काय गरज आहे. आला वाटतं. होय रे, तेवढी सोनोग्राफी करून आण पटक्यान जाऊन.
काय झालं? ते केलं ना मागच्या महिन्यात आता.
अरे ह्या महिन्यात पोरगा आहे का पोरगी ती बघून ये.
आणि कोणी सांगितलं?
काय
कोणी सांगितलं चेक करायचं?
मला आईच म्हणल्या.
मी सांगितलंय? कोणी सांगितलं म्हणजे?
तुला माहिती का ते तसलं चेक बिक करणं कोण आहे?
मस्कारी त्यात पैसे दे 10-5 रुपये जास्त कमी.
हा पैसे दे, पैसे तुझ्याकडे लय पैसा,
तुला काय करायचंय? मला नातू पाहिजे.
मला नाही करायचे.
तू काय हे झालं का बंद झाला बिन झाला काय रे?
मग कर काय ते पण काय होतं पोरगी झाली समजा दुसरी जर पोरगीच झाली तर काय होतं?
पोरगी जर झाली ना तुला आणि तुझ्या बायकोला घराच्या बाहेर काढीन मी आता. लई नाटके झाल्यात, पहिली पोरगी झाली बाद झालं.
तसं काय असतं तेव्हा?
तसं काय ना असं काय करायचं नाही अजिबात. आता नातू पाहिजे मला, तसलं ना असलं सांगू नको.
आज पोरी सगळ्यात पुढं, सगळ्या सगळ्या क्षेत्रात पोरीच पुढे येते.
असू दे तिकडे, मला नको सांगू, मला नातू पाहिजे. तुझ्या क्षेत्रात तुझ्या पैसे राहू दे.
मग मी आबाला सांगू काय मग काय इथं काय चाललंय असं काय?
तू आबाला सांग नाही तर आबाच्या आबाला सांगितलं ना तरी मला काय घेणं देणं नाहीये. तू पहिले जाऊन चेक करून आण, पहिले सोनोग्राफी जाय सोनोग्राफी करा आणि ती चेक करून आणा. मला माहित नाही.
लगेच असंच
हा लगेच घाल चप्पल आणि निघ त्याच्या माग.
तुला काय सांगता नव्हतं येत काय नाही करणार तू तिला आहे ना मला तिच्या आईच्या घरी सोडायची 8-10 दिवस.
काय आला
ते बोलावले त्यांनी.
काय गरज आहे पण मी म्हणते
काय करायचं बाबा, जायचं नाही का तिने माहेर तिच्या?
काय गरज आहे मारा जायचं?
जाय ना 8-10 दिवस राहील.
दिवस गेला इकडे तिकडे जात येते नाहीत, शांत बसत जाय.
मग आपल्या गाडी आहे चार चाकी आपण घेऊ.
तुला काय करायचंय? तू सांगितलं ना जेवढं सांगितलेलं काम कर. होय गाडी आहे राम काय मला लागला शिकवायला.
असं नको एवढं हे करू कशाला उद्योग
तू जा आणि ती सोनोग्राफी करून आण, मला माहित नाही अजिबात. मला गावात पेढे वाटायचे सगळीकडं, नातू आणणार आहे मला.
चांगलं नाही. गावात पिढे काय आता लोकांना काय होतच नाही का काय काय लोकांना पोरीच नाही तर का?
तू ते मला सांगूच नको, तू सोनोग्राफी करून आण, मला तेवढंच पाहिजे.
ते ऐकतच नाही तर काय बोलणार आपण.
बोलायची गरजच नाही, माया मोर बोलायचंच नाही कुणीच. लवकर जाऊन हे करून आणा, सोनोग्राफी करून आणा. वा
चल हिचं याच्या मनासारखं पण जर का काय झालं तरी आम्ही काहीच करणार नाही पुढचं.
चला.
ती मी बघन मला काय करायचंय, तू नको पंचायती करू.
हा
पुढचं बघायला चालला तू.
होय, पण कस काय जायचं घरी आता? तर मुलगी सांगितली आपल्याला.
कस काय म्हणजे आता? आता बघू. मलाच आता टेन्शन यायला लागले. तुम्हाला तर माहिती आहे आईंचा स्वभाव कसा आहे. त्या म्हणतात ना तूच पाहिजे. पण आता मला तरी सांगा, माझी काही चूक आहे हो? माझ्या काय हातात आहे?
तुझे नाही चूक, पण आता काय मी हे काय कोणतं युग आलंय आणि काय काय बोलतात लोक घरची आणि मुलगा आणि मुलगी आणि काय भेद आहे?
मला तर आहे ना एवढी भीती वाटायला लागली ना, आई मारतील नाही तर मला.
हा, ते नाही आता याच्यावर काहीतरी पर्याय काढावा लागेल. मला आहे ना आमच्या आबाची गाठ घ्यावं लागेल. आबाला
काय पर्याय काढायचा? आबा काय करणार? आबांचं तरी चालू देतात का त्या?
नाही नाही आता ही शेवटाला आलं, फार फार गाळ्याला आले आता. आता त्यांना बोलावंच लागेल काहीतरी.
अहो पण आबांचं काही चालूच देत
ए
ना ना
नाहीत.
जोडी काय चाललंय रे?
काय ना ना
काय नाही, सोनोग्राफी करायला गेलतो.
मग जायचं त्याला काय?
अहो ते चेक करायला लावले,
चेक बाबा ठीक आहे तुम्ही
करून आलोय.
मग
ती आई ऐकत नव्हती आमची.
आई ऐकत नव्हत्या, चेक करायला लावलं म्हणल्या ना तूच पाहिजे. आणि रिपोर्ट
मग आता नातू नसून
नाही ना मुलगी आणि पहिली पोरगी ते म्हणते माझं लय इज्जतीचा सवाल आहे ना असं आणि तसं.
मध्ये मुलगी.
मला
आता त्या काय करतील माहित नाही.
पण आता काय सांगाय तिला बोल.
तिला काय आता माझं डोकं चालना, ते नाही ऐकणार.
आमचं डोकं चालत नाही म्हणून तर इथं थांबून बोलतोय, म्हणलं घरात जायच्या आधी.
मग आता करायचं काय ती सांगा. आता माहिती तिच्या पुढे जाणं आपल्याला नाही. तो एक काम करतो, तिला सांगायची तर डिरिंग करावं लागेल.
सांगावं लागेल, सांगावं
हा नाही सांगितल्यावर ती काय बेकार कंडिशन.
सांगतो.
आणि आज जर लपवलं मुलगा आहे म्हणलं तर उद्या जाऊन कळणारच आहे मुलगी होणार आहे म्हणून.
तुम्ही एक काम करा, डायरेक्ट सांगा, काय बी होऊ नका.
पण अहो काही मला मारतील त्या.
तो बाप बी आला, ये राजू इकडे.
ए पांडार कुठे कुठून आला तुम्ही?
अरे काय तुझी बायको आहे रे, लोकाला इथं पोरी व्हायना तर तुम्हाला आता पहिली आहे काय होईन ना.
काय केलं?
आता त्यांनी तिला चेकच करायला लावून रिपोर्ट आणायला सांगितला, अमक्या अमक्याकडे जा, तमक्या तमक्याकडे जा.
अहो
अरे काय त्यांनी गुन्हा आहे, लटकले तर सुटायचे नाही.
काय त्यांनी गुन्हा आहे मला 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 माहिती आहे. अहो सकाळीची चर्चा मायाभर करीत होती ती.
मग
पण आम्हाला
पण आता
ते म्हणायचं ना त्यांना,
सोनोग्राफी करून यायला लावलेलं.
तिला सांगितलं होतं ना उद्या वाढू नको, ते तो परस्पर काय
ऐक ना, ऐ आई पोरगी आता काय करू,
अहो आलोय चेक करून.
असू दे ना,
तिला काय सांगणार?
ते म्हणले तुम्ही घरात येऊ नका.
लोकांना ती बी नाही होत गाय गाय.
अहो
अहो पण त्या म्हणल्यात जर का परत पोरगी झाली तर तुम्हाला दोघांना हकलून देईल.
आज सांगून टाक काय एवढं व्यायचंय मग.
नाही नाही आता तच नका सांगू, आता तुम्ही तिघच, आम्ही आलो पाठीमागे.
बरं या
तिला थोडस ही करून सांगा, ऐकलं तर ऐकलं, आता काय करायचं जा सांगा.
एवढी काय खाती रावती. मग एक काम करा तुम्ही, ए आता आपली
नाही ऐकणार, नाही ऐकणार.
अरे नाही ऐकणार मग पांडा करायचं काय, तूच सांग, चल होऊन जाऊ, काय करायचं आता?
नाही मग जातो आम्ही कुठंतरी, मग बाजूला जातो आम्ही कुठंतरी, यांना यांच्यापासून लांब गेलेलं परवडत.
मला काय माझी एक मिनिट ऐक ना, तो विषय सोडून दे, हे जाऊ दे.
ए तू आता घरी सांग बर का, जा तू, तिने काही बी करू दे.
म्हणून तिला ते या एक मिनिट मग ऐक जरशी. आता पोरगी असू तर पोरग असू, पण ही चेक पद्धत करायची रॉंग आहे की नाही?
हा.
अहो इलिगल आहे नाना ते.
2 मिनिट ऐक ना. मग तिची अक्कल तिचा काय आहे काय नाही, तुम्ही सांगते भांडण 10 मिनिटं 5 मिनिटं भांडू द्या, नाही तर पाठी मागून तिची अक्कल तिचे दात तिच्याच घशात घाली.
हा
तुम्ही काय टेन्शन घेता? तुम्ही फक्त तिला एकदा तिच्या कानावर घाला, तिचा काय प्रतिक्रिया ती मला ऐकू द्या.
काय करती काय नाही तर ये आलोच.
तुम्ही ती काय जराशी जोशात राहा, ती काय करीत नाही, ती किती जोश दाखवून देईन. तर मी आलो,
अहो त्या सकाळीच म्हणल्यात आम्हाला का तुम्हाला हकलून देईल,
तुम्ही या ना.
मी तिला शिकितो ना, काय शिकाय ती.
अरे हाकलून द्यायला ती मालक आहे का घराचा? मी आहे ना इथे.
तुम्ही
चला.
तुमचं काही चालत
अरे
जा तिघ जण
नाही.
टायमाला तिला काढून देईन मी, तुम्ही माया काय नाद करता?
चालायला काय आले सगळे चलत होते, भांडणा पायी नको म्हणतोय म्हणून.
उगाच एका सोना देखता तमाशा नको म्हणून मी लय तिच्या नाद लागत नाही.
तुम्ही एक काम करा, तुम्ही तिघ जा, आजभर काय म्हणते काय नाही विचारा, आणि तुमच्या मागून मी आलो. चला,
हा या.
चला.
चला एवढं बेहून जमत असते तिला कुठं.
असं कुठे जमत असं घर सोडून जायचं बाबा वाटत.
अहो मला आहे ना खरंच खूप भीती वाटतीये. मला आहे ना ते मुलगा होऊ नाही तर मुलगी होऊ त्याचं काही नाही. मुलगा झाला तरी तो आपलाच आहे, मुलगी झाली तरी ती आपलीच आहे. मला फक्त टेन्शन एकच आलंय का आई पुढं काय करतील जेव्हा त्यांना कळल मुलगी येते.
अरे तू नको काळजी करू, मी आहे ना. तुला माहित नाही अजून माय काय होतं, तिला तिच्या का नादी लागत नाही की नको तमाशा करायचे असतं. आणि मी टायमाला बघ ना, तू तिचे दात तिचे जर घशात नाही घातले तर मला इच्छा ते हो पोरगी होऊ दे पोरग होऊ दे काही होऊ दे, ते आपलंच आहे ना.
अहो
आपलं आहे, तिला नाही कळत ती.
अरे नको कळू दे, तुला काय करायचं बाकीचं.
नाही तर मग सगळ्यात सोपा पर्याय करतो आम्ही, आम्ही कुठंतरी जातो राहतो, एवढं नाही का मुलगी होस तोवर, म्हणजे सगळं व्यवस्थित होस तोवर.
अहो पण मुलगी होस तर राहणार, पण त्यांना कळणार तर आहेच आहे ना, सांगावं तर लागणारच आहे ना.
अरे काय बावळटपणा आहे तू. बरं तू काय बारीक आहे का?
आणि एवढं करायची गरज नाही ना.
अहो, ही घरात घरात किरकिर करण्यापेक्षा आणि हे करण्यापेक्षा उपयोग नाही ते.
बरं ती माझ्यावर सोडून द्या सगळं. तुम्हाला काय करायचं मग? घर सोडून जात असतात का असं म्हणल्यावर?
नाही.
अहो, ते काही करू शकते ते, उद्याच्याला काय अडचणी तिने तयार केल्या घरात, मला काय कळणार त्यांचं.
काही नाही, तू सावध राहा फक्त.
मग मला पण तीच भीती वाटते. आईनी जर काही कमी जास्त केलं.
तुम्ही काही करीत नाही, ती काय करते बोलती फक्त.
आबा ते जोशाला पेटले, ती म्हणते मला नातूच पाहिजे, माझा इज्जतीचा प्रश्न आहे आणि माझा सवाल आहे आणि माझा आमक आहे.
ते काय झालंय तुम्हाला मी सांगते. ह्या आजूबाजूच्या बायका आहेत काही, त्यांच्या चार मैत्रिणी, त्यांना आहे ना नातूच झालेले आहेत. त्याच्यामुळे यांच्या डोक्यात ते खूळ घुसलंय का मला पण नातू पाहिजे, मला पण वंशाला दिवा पाहिजे.
अरे ही झालं सगळं ती, हा पण तिचं म्हणणं आलं, पण ही का तुझ्या हातात आहे का ती नातूच पाहिजे म्हणून?
मग मी तेच सांगते ना बाबा, माझ्या हातात काहीच नाहीये.
हा अरे ही काय होते, शिक्षण कमी असल्यामुळे हे दोषी.
हम्म.
काय म्हणणं आहे तुझे?
बरोबर.
शिक्षणच नाही, आडवाट बुद्धी, बुद्धी आडवाट असली ना समोर काय चाललंय तेवढंच ऐकत ती, तपलंच खरं करणार. मग त्याच्यापेक्षा आहे ना आपण सविस्तर बोलू ना, तुम्ही फक्त जा, ती काय करती काय म्हणती तुम्हाला ऐकून घ्या.
बाबा तुम्ही पण चल.
तवर तर मी आलोच मागून तुमच्या.
नको, तुम्ही पण आहे ना आमच्या बरोबर.
आता काय होईल तू एक लक्षात घे, मी जर तुमच्या बरोबर आलो तर जणू मी काय करणार आलो की मला काय माहितीच नाही,
हम्म.
हम्म.
असं करू आपण. आणि जर ती संगच गेलो तर म्हणते तूच घेऊन गेलता यांना. ती काय करणार आहे, ती माझ्या होईल.
बरं चालेल. तुम्ही नक्की,
तुम्हाला काय काय म्हणते ना, फक्त तुम्ही 2 मिनिटं तर बोला तिच्या बरोबर, मी तवर आलोच मागून.
नक्की या मागून.
हा तिला वाटणार मी सांगितलेलं मी चाललोय गावात,
चालतंय.
तुम्ही बिनधास्त जा आणि भिवू नका. ती काय बोलन ना बोलनच ना, फक्त काय हानीन तुम्हाला.
टेन्शन तर आलेलंच आहे मला.
आणि नाही पण ती काय ती मनाला सारखं लागत राहते नाही का असं तसं.
काही नको काळजी करू काय, शेवटी आई आहे आता किती बोलली तरी काय करणार त्याला,
हा हाय. व्हायचं आता, होणार ते होणारच, पण ते त्याच्यात त्यालाच पाणी लावून धरती लगेच ती.
धरू दे, नको काळजी करू तू, मी आहे, तू तुम्ही दोघं भिवू नका.
चला.
अरे मी खंबीर आहे ना तुमच्या मागं. हा जर
जाऊ का?
हा
या तुम्ही,
मी तिला साथ दिली असती तुम्ही विषय वेगळा व्हा, पण तिला
फक्त
या तुम्ही.
साथ आहे का माझी? मी पहिल्यांदा बी ती मायाबरोबर चर्चा करीत होती.
हा.
पण बाबा जाऊ नका कुठं, लगेच या.
आलो तू मी तुम्ही फक्त घरी जा,
हा.
आणि डॉक्टरने बी ना, डॉक्टरने, आम्ही डॉक्टरांपाशी हे विषय बोललो होतो, डॉक्टरने त्याला फोन बी केला असेल, डॉक्टरने सांगितलं मग डॉक्टरला, ती डॉक्टरचा फोन लगेच ठेवून दिला तिने, उचललाच नाही काय, म्हणजे उचलला फोन पण ती बोलली नाही नीट त्यांच्या.
तुमची चेअर. हा हा भाऊ दिला का? हा म्हणजे तिला कळालं म्हणायचं.
बरं जाऊ द्या ना आता, आपल्याला नाही माहिती, जाऊ द्या,
कळू दे चल, एवढं बी येत असतात कुठं,
जाऊ
नाही माहित आपल्याला, चला.
जातो मी बिंदास.
जाऊ का मग?
हा जा, जातो मी.
तुम्ही या लगेच बाबा, चला.
आई.
अरे होय,
हम्म.
हा.
आ? काय सांगितलं डॉक्टरनी?
काय आहे चांगलंय.
मी ते नाही विचारलं तुला, चांगलं आहे का वाईट आहे, पोरगा का पोरगी?
मुलगी सांगितली.
हा
मुलगी.
मुलगी सांगितली ना. पांढऱ्या पायाची अवदसा माझ्या घरात आली आणि घराचं वाटोळं करून राहिली माझ्या. लाज नाही वाटत का ग तुला? आ तिकडं लोकांच्या घरात जायचं ना वाटोळं करायची, माझ्या घरात कुठं?
तिला कशाला बोलते आई तू? माझ तिचं काय?
तू गप.
कशाला बोला ती म्हणजे?
तिचं काय विषय नाही ते तू मला माझं माझं मला काय बोलायची ती बोल. तिचं काय, तिची काय चुकी त्याच्यात?
चूक पिक का नाही लगेच हाकलायचं काम कर.
अहो
मी नाही.
ते ठेवू नको अजिबात.
नका ना असं करू आई.
माझ्या पोराला दुसरी करून देईन. जिला नातू पैदा करता येईल ना तिला करून आणीन.
आणि तिला काय, तिला पोरगी झाली अहो.
अहो पण माझ्या हातात काय आहे सांगा ना.
तिला पोरगी मी अजून दुसरी आणीन, तू नको टेन्शन घेऊ.
ए, तू इडी बिडी झाली काय तू? दुसरे आणि दुसरे आणि काय झाडाला लागलेत काय तिकडे ते पोरी बिरी फळासारखे?
हे मला सांगूच नको अजिबात. हिला हाकलायचं काम कर पहिले.
नाही, ते कोण नाही जाणार.
कुठं नाही जाणार तू बी निघ इथून.
अहो असं नका.
मी जाईन, मला काय तुझी इच्छा असली तर मी जातो.
तुझी इच्छा असेल एवढा बायकोच्या पात्रात झाला काय तू?
तिची काय, तिने काय एवढा मोठा अपराध केला का सांग बरं मग.
हा अपराध केला का म्हणजे? पोरगी फिरकी नाही लागत मला घरामध्ये.
तू पण कधी कालवा मांडलाय? 8-10 दिवस झाले, पोरग पाहिजे, नातू पाहिजे, काय तुला काय
हा पोरगच पाहिजे. पोरग असलं तर हिला ठेवायची नाही, लगेच हाकलायची नाही.
आजपर्यंत काय एवढं काय तेव्हा एवढं
पण आता कुठून पोरग आणणार आई?
मुलगी सांगितली
कुठून आणणार कुठून आणणार पिणार मला माहित नाही.
झालंय आता ती मुलगीच आहे.
आणि डॉक्टरने सांगितलंय ती काय
एक काम कर, येईल ठेवायचं नाही लेकरू, खाली करायचं लगेच.
नाही नाही तस नाही.
अहो असं नका ना करू.
ऐका डॉक्टर
नाही नाही खाली करून टाकायचं, ठेवायचं नाही.
बरं का, ऐक बरं का, डॉक्टर काय म्हणले माहिती, चेक केलं मी, ठीक आहे, पण इथून पुढचं मी काहीच माझ्याकडे येऊ सुद्धा नका तुम्ही, नाहीतर मी पण गुतन आणि तुम्ही पण गुतन, हे सगळं कायद्याने गुन्हा आहे. तुम्ही काय खाली कराय काय हे काय हे का काय म्हणजे काय असं सोपं वाटलं काय तुला?
नाही नाही खाली करून टाकू आपण. ये का म्हणजे सोपं वाटलं म्हणजे सोपंच आहे, अवघड काय तेव्हा?
मग तिच्या जीवाशी खेळ चालवलाय तू तिच्या.
कुणाच्या काय जीवाशी मिली तर मरू दे ना, दुसरी करता येईल ना, एवढं काय त्यात.
खाली करणार
दुसऱ्या बायका भेटत नाही काय?
तो लेख नाही तो अशी बोलती, तू तुझी लेख असते अशीच बोलले.
माझ्या लेकीला नाही बाबा, माझ्या लेकीला आधीच दोन पोरं इथं आवळे जावळे झाले ते बी.
हा मग पोर आहे तर
हिच्यावानी पांढरी पाल नाही पायाची नाही ती आली सपाट करायला आमच्या घरात.
तू असं बोल नको, पण सारखं सारखं असलं काय बोलत नको जाऊ. माझं मी मला दोन लेकी आहेत ना, ठीक आहे, माझं मी सांभाळीन, नाही तर मला एक काम करा.
अरे तू जर तू सांभाळशील पण इथं आमच्या इथं उराव नाचाय ठेवतो काय? आधीच एक कमी का अजून एक पाहिजे.
नाही तुझं तू तू काही म्हण, पण ती आता काय खाली तसलं काय डोक्यात आणू सुद्धा नको तू. आम्ही
ते मला अजिबात शिकू नको, ते खाली करायचं काम करतो पहिले.
खाली नाही काय नाही, मी तिकडं आता तुला काय, तू काय जास्त काय बोल नको बा, मला काय जास्त बोलायला लावू नको. तुझं बरंच लय ऐकून
ए पांडा दारात का उभा राहिला तर?
का उभा राहिल्यात म्हणजे?
तू बी ती दारातच आहे, दारातच उभा केला.
काय आबा ते कालच्या धरून
मग कुठं जायचंय?
कुठं जायचं मग? घर नाही काय?
घरात नाही, हिला तर घरात घेणारच नाहीये चटवीला भवानीला
आता तिने काय केलंय?
अहो का मग धरून तिने नुसतं लावलंय तिकडे डॉक्टर का काय लावलं.
वाटोळ केलंय माझ्या घरात.
ए यार माया संग बोल इकडे बघून.
तुमच्याकडे काय बघू
का म्हणून पोरं उभा केल्या दारात?
का म्हणून उभा केल्यात म्हणजे? तिला अजिबात घरात घेत नसते मी.
अरे पण तिने केलंय काय तुला असं?
केलंय काय म्हणजे?
हा मग असू दे ना, असली तर
दुसरी गाबडी ठेवली पोटात. हा असू दे, असली तर नाही जमणार मला ती.
नाही जमणार म्हणजे तुला काय अकल बिकल आहे का?
मला आकली तर तुम्हाला, मला आकली शिकू नका तुम्ही.
मग तुला मला एक सांग, त्यांच्या ह्या पोरीच्या हातात होतं का तिला काय व्हायला पाहिजे ती?
मला नाही माहिती हातात आहे का नाही आहे, मला नातू पाहिजे.
हा मग तुझ्या हातात होतं का? पहिल्यांदा दोन पोरी कसं काय झाले?
आता माझं वेगळं होतं, मग झालं पोरग.
तुझं वेगळं आणि तिचं काय? ती बाया माणूसच आहे ना.
होईन ना, होईन ना मुलगा, होईन ना, होईन ना मुलगा परत.
आमच्या टायमाला नव्हतं चेक बिक करायचं काही.
आता काय करतो?
अरे पण तुला आता तरी माहिती का चेक होतय का? हा आणि त्या बिचाऱ्यांना इथं दारात उभा केलंय, तुला काय थोडीफार लाज वाटाय पाहिजे. आणि कोणी सांगितलंय तुला नातूच पाहिजे?
मला नातूच पाहिजे, वंशाला दिवा पाहिजे. पाणत्या घेऊन काय करू मी?
मला एक सांग, आता पहिले आपल्याला दोन पोरी इथं आणि ही तिसरं पोरग आहे, मग तिला होईल ना परत तिसरं?
मला ते शिकू नका अजिबात. मला ही घरात पाहिजे नाही, नाही तर लगेच खाली करून आणा, तेव्हा तिला घरात घेऊन तुम्ही देणार.
खाल
नाही नाही, तू ह्याच टायमाला मी कार्यक्रम राबवाय पाहिजे होता ह्यो.
आमच्या टाइमला नव्हतं तसलं काही.
आणि मग मला काय दुसरी भेटली नसती काय?
करायची होती ना.
अरे पण कुठेतरी समजून घ्यावा थोड्या गोष्ट.
काय समजायचंय अहो, कवर समजायचंय बास की.
तुझा आतापर्यंत मी लय ऐकलंय, तुला राहायचंय का इथं?
कुणाच? आणि मग तुम्हाला राहायचं का घरात?
हा नाही तो की लेक सुना घेऊन राहीन आणि तुला वाट लावीन.
हा, मी जाईन ना बरी.
आणि मग कुठं काय त्या पोरीला लागली त्रास द्यायला?
मी कशाला त्रास देईन, ते मला नाही पाहिजे.
मग एक काम कर, तिला आहे ना तेवढी तिची डिलिव्हरी होस तर आहे का तू तो या बापाच्या घरी ने, मग बघू राहायची का नाही.
काय संबंध माझ्या बापाच्या घरी निघायचा? नाही, काय संबंध माझ्या बापाच्या घरी निघायचा? घर माय.
तुझं घर आहे, तू हे म्हातारा बांधा आलं तर काही.
मग माझ्या म्हाताऱ्याचं काय गरज आहे? तुम्ही नाही बांधलं का?
अरे तशी तुला ठेवून उपयोग नाही.
अय यार काय चालली घरात किरकिर, मी शेजारी ऐकत काय वहिनी
अहो, काय ना राव, या बायकोनी नको नको केली बार, तिला नातूच पाहिजे.
काय सांगू तुम्हाला,
काय पण तू पाहिजे म्हणजे?
हा
पांढऱ्या पायाची अवदस आली आमच्या घरात,
सारखं सारखं नको
अरे
साऱ्या पोरीच
म्हणू तिला.
मला मला नात नाही, मी एक घेऊन जातो, काय टेन्शन घ्यायचं एवढं?
फायदा करायला लागली.
चौक बघ.
अरे तर पोरी पोरी करता पोरी मिळत, पोरी फुकाट कलेक्टर करू राहिले,
आपण काय
अहो आज मला तुम्ही सांगा, पोरींना पैसे द्यायची पाळी आली हो?
नोकरीवाले करू राहिले.
हा ज्याची 10-10 एकर आहे ती मोकळी सोड, त्यांची लग्न व्हायनात.
हा तुला प्रॉब्लेम काय?
मला नातू पाहिजे, माझा प्रॉब्लेम काय नाही.
बरं नाही झाले नाही झाले, हीच एक डॉक्टर झाली आणि दुसरी कलेक्टर झाली तर कुठं जाशील आजी?
आजी जाईन त्यांच्या गाडीत बसून,
मग
त्याला नाही काय पडलं, त्याला नाही त्याचं काय.
तेव्हा नाही म्हणायची नको.
तुला काय दोन पोरी झाले मग त्या टायमाला नायडाला फाशी देऊन मारायचे ना,
आमच्या टाइमला नव्हतं चेकच.
काय आला मग कशाला होऊन दिले? मग काय दोन पोरीवरच ऑपरेशन करायचं, काय पोरग होऊन दिले?
आता ते
अरे तो तुझ्यावरच गेलाय, तोच पोरग आहे, दोन पोरी नंतर त्याला पोरग होऊ शकतं, असं काय म्हणते तू?
ती समजूनच घ्यायना राव काहीच.
आणि काय त्याने गुन्हा आहे, दोन दोन लेकराच्या वर लेकर नको. हे बघ आज परिस्थिती अशी, ज्यांना दोन पोरी आहेत ना त्यांना सरकार सगळं बघत आहे. 0 रुपयात लग्न होते, 0 रुपयात, फक्त तुम्हाला सांभाळायच्यात.
तिला काय बा समजून सांगावं कसं.
ती आम्हाला झाली नाही, तिच्या आईला आम्हाला नको नको झाले,
ज्याला पोरगी नाही त्याला विचारा काय परिस्थिती.
आम्हाला पहिली नाही ना आत्ता बी नाही, म्हणजे आमच्या मड्याला रडायला माणूसच नाही कोणीच.
अहो
अहो आता किड्यांनी आताच विषय सुनानी माय बायकोला हाणले, आता 8 दिवस नाही झाली. जर पोरगी असती माई येऊन चेचली असती घरी आणून.
आले आले
आज म्हणाय तरी माणूस राहिली कुणी बुवा त्यांना दापायला,
येडेवान नको करू बावळाटोनी. आणि तू काय तिला हुसकून द्यायची भाषा करती? आता हुसकून देते काय दोन पोरी, आज एक पोटात आणि एक बाहेर असल्यावर तुम्हाला जगून देते का?
त्याच्यापेक्षा हिलाच हुसकून दिलेली बरी ना,
तिने जर केस केली, मला चेकअप करायला लावलं आणि माय पोरगी जिथे मारायचे विचार केला, तू जाशील ना बाराच्या भावा, सुटणारच नाही आयुष्यभर, जामीन नाही.
आणि एकटीलाच पाठवावं लागेल तिला.
ती गेले, ती किती ऐकून त्यांचं चाललंय.
हा पण तो त्याचा समर्थ आहे ना, तू काय डोकं लावती, तुला कुठं कष्ट करायचे दादा, तू ते दोन पोरी सांभाळीन.
मी म्हणतो ते भीक मागून खाते नाही तर मोलमजुरी करून खाते, तुला काय करायचं
मी
का ना ना मीच हिची ही घेऊ पोलीस बिलिसाला करू फोन.
नाही
हा नाही नाही, हिला लागतच असलं तर.
असं कुठं जमत असतं? लोक अनाथ आश्रमातून,
अरे तुला आता आता तरी डोक्यात येतंय का आता काय सांगा ती?
लोक आश्रमातून दान घेतात राव, तुम्ही हे कृत्य करायला लागले, मला नाही पटत बाबा वहिनी. तू यासारखे तू अडाणी जर असती एकदमच मग ठीक आहे बा, एखाद्या अडाणी बाईने असं करावं बा, तू यासारखीने असं बोलावं. एखादी म्हणते असू दे पोरगी, देऊ नको मी आहे.
अहो ते काय झालं नाना, त्यांच्या त्या मैत्रिणी आहेत चार, त्या चौघींना नातू आहे, त्याच्यामुळं त्यांच्या डोक्यात बसलंय.
अरे असलं कॅलेंडर आहे कोणाच्या घरात? बादग्या वाहनाचे बघत आहे काय तिच्याकडे बघितलं तरी माणसाला असं वाटतं का एका मिनिटात जाऊन मुका घ्यावा. आणि बावळाट वाहनाची तू साऱ्या दुनियाची तुला अक्कल पाहिजे थोडीफार.
तिने अकलच कुठं गाण टाकली कोणाला माहित.
एवढा नवरा पोरग बोलत तरी थोबाड घेऊन परत खाली मान घालून बघत.
ये इकडं, ये
आता माझी
ये.
घ्या तिला.
भाऊजाई म्हणून मला काय बोलायची पळी आली.
चुकलं माझं, जाऊ दे.
अरे ही कोणाला आहे का येड्यांनो? काय काय बनाने बोलती,
अहो सोन्यासारखं लेकरू आहे.
काय करायची पोराचे कोणचे लई इथं दान मांडलेत पोरांनी आम्हाला, बघत रोज मार खावायची पळी आमच्यावर.
हा
देव तुला तर तुझ्या डोळ्यासमोर दिसतंय.
उगा आमचं इज्जत इज्जतवान म्हणून आहे म्हणून बरं आहे.
काय करायची पोरांचं, रोज मारे आम्हाला, उठल्या पाड्या जेवण नाही, भाकर नाही, कपड्याला का दूध बी नाही. तर सुना
जाऊ दे ग, माझं चुकलं.
4 दिवस कमीत कमी लेकी दारात तर जाऊन राहता येईल, ती बी नाही आमच्या नशिबात.
ही अक्कल नाही आली मला. मी पण काहीतरी एक पोरगी आहे, मी पण कुणाची तरी पोरगी होते. त्यांनी मला मारलं असतं, मी तरी कशाला इथं आले असते. जाऊ दे, चुकी झाली माझी.
आणि दुसरी गोष्ट चेक केलं आणि डॉक्टरला सांगितलं होतं आम्ही खोटं सांग म्हणून, आणि पोरगच आहे तिला, टेन्शन न घेऊ, पोरगच आहे. तुला फोन करून सगळं खोटं सांगायला लावलं होतं, बघायची तुझी जात किती, तुझी अक्कल किती म्हणून.
ती निघाली घराच्या बाहेर, निघाय राहूच नको तिला.
पण दुसरी गोष्ट आणखीन एक आहे, तसं काही नाहीये, चेक पण नाही करीत आणि आता सध्या कोणी चेक बी नाही करीत, तुझ्या माहिती करता म्हणून. चेक जर केला तर गुन्हा आहे, 4-4 5-5 10-10 वर्ष सजा आहे.
नाही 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 करायची
चेक नाही केलं काहीच नाही, सोनोग्राफी करून आली
चेकच नाही केलं.
हम्म.
काय नाही.
ओके बाळ, बाकी काय घेणं देणं नाही.
हा बाकीचं काय विषय नाही.
जाऊ दे, तू तुझी काळजी घे.
होईन तेव्हा कळन काय होतंय.
तू फोन केला तेव्हा डॉक्टर तर चारी पाय पळून गेला, ते मला आपल्याला नाही जमायची बा, मला काय तुरुंगात नाही जायची.
चुकलं माझं.
कसला डॉक्टर होता काय तो,
एवढं सोपं डॉक्टरच काय असा काय ना ना
नाही पण ते कायद्याने गुन्हाच आहे चेक करणं, त्याच्यामुळे त्यांनी चेक नाही केलं.
पण चेकच नाही करावं माणसाने, काय होईल ते आपलं.
मग जे चेक करायला जातं तेही तुरुंगात जाते आणि जो डॉक्टर चेक करतो तोही तुरुंगात
आणि एवढी हा बघ,
तो बी जातोय.
जातो.
याच्यावर जरी पोरगी झाली ना तरी ऑपरेशन करून टाका. एकीला असं बनवा का बाप बनली पाहिजे एक आणि दुसरी पण बाप बनली पाहिजे, तर जीवन आहे. नाही तर काय जगण्यात माझे लय पोरं काय पोरं काय देते आपल्या देखता आई बापाला मार खायची पळी आली पोरं काय.
तेवढं झालंय, कोण सांभाळीत आहे?
चला जाऊ का आता?
या चहा करते.
नको तो चहा बी नको, तू अक्कल बघून माझी अक्कल कामातून गेली.
आता झालं का लगेच झालं टोमणे मारायला?
टोमणे मारायला म्हणजे तुला तर काय चाललंय आता?
बरं नाना
एक काम करा,
आम्ही टोमणे मारायला आम्ही किती साजू घेते आम्हाला माहिती, आम्ही मार खातो, त्याच्यामुळं आम्हाला काय कोणापाशी
चहा पिऊन जा नाना आता, चला.
चला,
ए एक
बोलायचं.
नाना चहा पिऊन जा, चला.
काम करा, नानाला इथं नाही चहा पाहिजे.
मग
हा चला तुम्ही, आम्ही आलोच, चला.
हा ना मी करतो बरोबर काय करायचं.
चल.
चला
यांना तर मोकाच लागतोय निसता.
चला चल चल बाळा.
चालेल.
नाही येत म्हणणं तुझ्याकडे नाही येत, चल.